नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस रणसंग्राम सुरू झालेला आहे. उमेदवार निश्चित झालेले आहे आणि खऱ्या अर्थाने रणधुमाळी आजपासून सुरू झालेली आहे. मी आता आहे सासवड शहरातील कोडीत नाका परिसरामध्ये, जगतापाळी कोडीत नाका हा जो परिसर आहे या ठिकाणी अ, काही महिला माझ्यासोबत आहेत ज्या बचत गटाच्या माध्यमातून आपला स्वयंरोजगार त्यांनी उ- उभा केलेला आहे आणि त्यांचं मत काय आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. या आता लाडक्या बहिणींच्या प- जे योजना चालू झाली, आता मध्यंतरी जी निवडणूक झाली त्यामध्ये महिलांनी मोठ्या प्रमाणावरती अ, मतदान केलं आणि ते मुख्यत्वे भाजपलाच केलं असं म म्हटलं जातंय. या वेळेला काय होईल, लाडक्या बहिणीच्या प जे योजना आहे त्याचा परिणाम काय होईल?
परिणाम म्हणजे सरकार भाजपचं नगर नगरपालिकेत येणारच आहे, म्हणजे येईलच. कारण नगरपालिकेचे आता आनंदी काकी जगताप ह्या भाजपच्या मार्फतच निवडणूक लढतायत आणि त्यांनी पूर्वी काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आम्हाला त्यांनाच निवडून आणायचं आहे आणि लाडक्या बहिणीचा फायदा सगळ्यांनाच होतोय, त्याच्यामुळे महिला निवडून आणतीलच त्यांना.
आता तुम्ही या ठिकाणी अ, पहिल्यापासून म्हणजे स्थानिक रहिवासी आहात. पिण्याच्या पाण्याची अडचण असेल, तुमच्या रस्त्याची किंवा महिलांना भेडसावणाऱ्या दोनच अडचणी असतात, ती म्हणजे पिण्याचं पाणी आणि कचरा गाडी. जर समजा हे चार वर्षामध्ये नगर परिषदेमध्ये प्रशासक होतं, मग प्रशासकाशी मुख्याधिकाऱ्याशी अ, बोलणं झालं का चार वर्षात? आणि जर समजा मुख्याधिकाऱ्याशी बोलणं आणि नगरसेवकाशी सहज बोलणं, कोणतं कोणाशी सहज बोलता येतं?
सहज म्हणजे नगरसेवकांशीच बोलता येतं ना, आपल्या प्रभागातले असतात, त्याच्यामुळं मुख्याधिकाऱ्यापर्यंत आम्ही जाऊ शकत नाही महिला म्हणजे शक्यतो. आणि त्रासच झाला आम्हाला एवढ्या ह्या दोन वर्षात.
बर.
नगरसेवकांमार्फत कामं पटकन होतात आणि सहकार्य करतात ते लोक.
हम्म. हम्म. किती आहे काय आता नगराध्यक्ष कोण व्हावं वाटतंय?
नगराध्यक्ष नगराध्यक्ष आपल्या काकीच होणार आहेत.
बर, काकीच होणार आहे का बरं?
हो, शंभर टक्के.
असं एवढा एवढा आत्मविश्वास का वाटतोय?
त्यांचं नेतृत्व पहिल्यापासून छान आहे आणि नागरिकांना सदैव त्यांचं पाठीशी पाठीशी हातभार असतो.
हम्म. आता चार वर्ष झाले नगर परिषदेमध्ये प्रशासक होता, नगरसेवकांच्या हाती कारभार नव्हता. काय फरक जाणवला का की अ, नगरसेवकांकडे कारभार असणं आणि अ, मुख्याधिकाऱ्यांकडे? जर समजा तुमच्या काही समस्या आहेत, कचऱ्याची गाडी वेळेत न येणं, पिण्याचं पाणी न येणं, या बाबतीत नगरसेवकांशी जितक्या सहजतेने संपर्क होतो त्या तसा मुख्याधिकाऱ्यांशी होतो का?
हो. नाही, त्यांच्यापर्यंत जाण्याची कधी आम्हाला हेच वाटलं नाही.
बर,
नगरसेवकाकडून सगळी कामं आमची होत्यात नेहमी.
होतं ते.
हो.
निवडणूक चालू आहे, अ, काय नगराध्यक्ष निवडून द्यायचं आहे तुम्हाला, को- का कोण व्हावं वाटतं नगरसेवक नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष आम्हाला आनंदी काकीच व्हावेसे वाटतात.
का बरं आनंदी काकीच का?
त्या नेहमी माणसांना म्हणजे नाही का पाठिंबा देतात आणि प्रत्येक आपल्या अ, मदत करतात. त्याच्यामुळं आम्हाला वाटतं की आनंदी काकीच व्हाव्यात.
आता चार वर्षामध्ये नगर परिषदेमध्ये जर अ, प्रशासक होत आहे, त्या अगोदर नगरसेवक होता, काही फरक जाणवला का प्रशासक आणि नगरसेवक असणं?
डिरेक्टली काम आमचे म्हणजे नाही का नगरसेवकाला आपण सांगून म्हणजे होऊ शकतात किंवा मग त्यांच्यामार्फतच सगळे, त्याच्यामुळे एवढं काही आपल्याला हे नाही वाटलं.
हां हां. मुख्याधिकाऱ्यांशी कधी संपर्क करायची वेळ आली का?
नाही.
नाही आली. आता लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
हो.
काय वाटतं यावेळेला लाडक्या बहिणींचं जे योजना आहे त्याचा महिलांची टक्केवारी जी आहे त्या महिलांच्या मतदानाचा प्रतिसाद कसा राहील?
प्रतिसाद चांगलाच राहणार आणि ह्यावेळेस आपण म्हणजे नाही का नगरपालिकेत आपलं चेअरमन साहेब अं, भाजपमध्येच आता हे झालेले आहेत, त्याच्यामुळे तेच येणार निवडून.
बरं. नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद रणसंग्राम दोन हजार पंचवीस या माध्यमातून आपण मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. आता माझ्या अ, सोबत एक महिला आहेत की ज्या बचत गटाच्या माध्यमातून ज्यांनी आपला स्वयंरोजगार उभारलेला आहे. अ, एकंदरीत आता जर बघितलं तर आता निवडणूक चालू आहे, प्रचारात अ, रंगलाय. काय वाटतं तुम्ही मतदान करणार आहात, कोण होईल हो? नगराध्यक्ष कोण होईल असं वाटतं?
काय आहेत की काकींना म्हणजे महिलांना खूप सपोर्ट आहे काकींचा.
होय, बर.